मुंबईमध्ये मुसळधार पावसाचं आगमन, आणखी 3 दिवस तुफान पाऊस बरसण्याचा अंदाज. नालासोपारा भागामध्ये सखल भागात पाणी साचलं, ठाण्यामध्ये वाहतुकीवरती परिणाम. मराठवाड्यामध्ये मुसळधार पावसाचं थैमान, नांदेडच्या मुखेडमध्ये ढगफुटी सदृश पाऊस, परभणीमधल्या येलदरी धरण सुद्धा भरलंय, तर परळीमध्ये ओढ्याच्या पाण्यात कार अडकली. एनडीएकडून उपराष्ट्रपती पदासाठी cp radhakrishnan यांना उमेदवारी, भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष jp nadda यांची घोषणा. cp radhakrishnan सध्या महाराष्ट्राचे राज्यपाल. उपराष्ट्रपती पदाच्या संदर्भात mallikarjun khargeंच्या कार्यालयामध्ये आज महत्त्वाची बैठक, तर निवडणूक बिनविरोध करण्यासाठी rajnath singh खरगेंना फोन केल्याची सूत्रांची माहिती. आपल्याकडे प्रतिज्ञापत्र मागणारा निवडणूक आयोग अनुराग ठाकूर यांच्याकडे शपथपत्र का मागत नाही? rahul gandhi यांचा निवडणूक आयोगाच्या पत्रकार परिषदेनंतर खडा सवाल. विधानसभा निवडणुकीच्या वैधतेवरती आज सर्वोच्च न्यायालयामध्ये सुनावणी. prakash ambedkar यांनी दिले निवडणुकीच्या वैधतेला आव्हान. संध्याकाळी 6 नंतरच्या 76 लाख मतदानावरती आंबेडकरांचा आक्षेप. बेस्ट निवडणुकीच्या निमित्तानं thackeray बंधू विरुद्ध mahayuti असा पहिला सामना. उत्कर्ष पॅनल विरुद्ध सहकार पॅनल अशी थेट लढत. पैसे वाटप होत असल्याचा मनसेच्या sandeep deshpande यांचा आरोप. ajit pawar आपल्याला सातत्याने टॉर्चर करत असून भाजपच्या वरिष्ठांनी ajit pawar यांच्या संदर्भातला निर्णय घ्यावा. rohit pawar यांच्यावरती केलेल्या भावकीच्या संदर्भातल्या वक्तव्यावरून ram shinde यांची उपमुख्यमंत्री अजित पवारांवर टीका. आणखी एक मोठा घोटाळा उघडकीस आणणार असल्याची rohit pawar यांची माहिती. 5,000 कोटींचा मलिदा खाल्लेल्या गँग्स ऑफ गद्दारांचा पर्दाफाश करणार असल्याची घोषणा. उपमुख्यमंत्री eknath शिंदेकडून लाडकी सुनबाई योजनेची घोषणा. महिलांवरच्या अत्याचारांना आळा घालणार शिवसेनेकडून surakshit sur abhiyan सुरू. जलसंपदा विभागाच्या 154 एकरपैकी 30 एकर जागा avinash bhosaleंच्या कंपनीला देण्याचा शेतकरी संघाचा निर्णय. जलसंपदा विभाग पुनर्विचार करणार असल्याची सूत्रांची माहिती. तुळजापूर मंदिराच्या जीर्णोद्धाराबाबत आशिष शेलार यांनी बोलावली बैठक. प्रताप सरनाईक आणि ओमराजेंना उशिरा निमंत्रण. बैठकीमध्ये सहभागी होणार का याकडे लक्ष. श्रीमंत रघुजी भोसलेंची ऐतिहासिक तलवार आज मुंबईत येणार. आशिष शेलार पु ल देशपांडे कला अकादमीकडे तलवार नेणार.
ट्रम्प आणि युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष झेलेन्स्की यांच्यामध्ये आज व्हाईट हाऊसमध्ये महत्वाची बैठक. 5 देशांचे प्रमुख, नाटोचे सरचिटणीस आणि युरोपीय महासंघाचे आयुक्त सहभागी होणार. आणि आज अखेरचा श्रावणी सोमवार. देशभरामधल्या मंदिरामध्ये भाविकांची गर्दी. काशी भीमाशंकरसह अनेक मंदिरं गजबजली.